विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना चालना देण्यासाठी धुळ्यात इंग्लिश झोन अकॅडमी साकारण्यात आली आहे. तिचा उद्घाटन सोहळाही मोठ्या थाटात पार पडला. Dhule शहरातील जयहिंद सिनियर कॉलेज समोर असलेल्या हॉटेल राजहंसच्या बाजूला इंग्लिश झोन अकॅडमीची उभारणी करण्यात आली आहे. या अकॅडमीचा उद्घाटन सोहळा देखील पार पडला. इंग्लिश झोन अकॅडमीची ही दुसरी शाखा असून पालकांनी या अकॅडमीला पालकांनी या अकॅडमीला अवश्य भेट देऊन आपल्या पाल्यांचे उज्ज्वल भविष्य अधिक बळकट करण्यासाठी या अकॅडमीची संधी घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे.
आज ग्रामीणमध्येच नाही तर शहरामध्ये सुद्धा इंग्लिश झोन अकॅडमीची सुरुवात झालेली आहे. काय असतं, प्रत्येक इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, बेटर लेट दॅन नेवर. म्हणजे काय, चांगलं करायला कधी उशीर झालेला नसतो. आणि याच वा वाटेवर, याच आशेवर म्हणून मी इंग्लिश झोन अकॅडमीला आता धुळ्यात घेऊन आलो आहे. आणि आजपासून धुळ्यामधला कोणताही विद्यार्थी असो, तो आपल्या ग्रुप डिस्कशनमध्ये किंवा इंटरव्ह्यूमध्ये फेल होणार नाही. मी असं आश्वासन देतो, जो विद्यार्थी माझ्यापर्यंत पोहोचेल आणि इंग्रजी शिकेल त्या विद्यार्थ्याला हमखास इंग्रजी येईल आणि तो विश्वात कुठेही जाओ, कोणत्याही भाषेवर जाओ, त्याच्या त्याचं इंग्रजी या विषयावर प्रभुत्व चांगलं असेल आणि तो हवा त्या ठिकाणी राहू शकेल, असं मी आश्वासन देतो. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः इंग्लिश झोन अकॅडमी Dhule, जी जयहिंद सिनियर कॉलेजच्या समोर एक्झॅक्ट राजहंस हॉटेलच्या बाजूला आहे, त्या ठिकाणी व्हिजिट करावी आणि आपलं इंग्रजी सोबतचं आयुष्य संपूर्ण पूर्ण करावं अशी मी अपेक्षा करतो.